नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, आत्ताच काही वेळापूर्वी महाराष्ट्रातली 2024ची विधानसभा निवडणुकीचं मतदान हे पूर्ण झालेलं आहे. प्रचाराचा जो धुरळा होता एवढ्या दिवस चाललेला, तो धुरळा खाली बसून मतदान पूर्ण झालेलं आहे. मंडळी, आता सगळ्यांचेच डोळे म्हणजे सगळ्यांनाच आत्ता एकूणच निकालाचे वेध लागलेले आहेत. निकालाची उत्सुकता ही सगळ्यांनाच आहे, सर्वच पक्षांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि जनतेलाही, सर्वांनाच आहे. म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा म्हणजे भाजप महायुतीला जो फटका बसला, म्हणजे जरी केंद्रात सत्ता आली असली तरी त्यांना जी मतं मिळाली, मतं जी मिळाली त्याचा जो फटका बसला आणि एकूणच त्यांच्या जागा आल्या, त्या सगळ्याचा परिणाम हा महाराष्ट्रावरच्या विधानसभेवर देखील होणार होता. पण हे यांच्या म्हणजे महायुतीच्या लक्षात आलं आणि तशी त्यांनी रणनीती आखली, तसं त्यांनी नियोजन केलं, तसा त्यांनी बदल केला. उदाहरणार्थ त्यांनी काही योजना आणल्या की लाडकी बहीणसारखी योजना आणली, त्यानंतर अनेक OBCसाठी त्यांनी महामंडळं काढली आणि लाडका भाऊ म्हणून योजना आणली, असे खूप तरी योजना आणल्या. आणि त्यामुळे जे वातावरण लोकसभेच्या वेळी आणि लोकसभेनंतरही जे वातावरण महायुतीच्या विरुद्ध होतं ते काहीसं वातावरण फिरलं. म्हणजे निवडणूक ही अटीतटीचीच होते आहे, झाली आहे, चुरशी झाली आहे, रंगतदार झाली आहे, सगळं खरं आहे. परंतु म्हणजे अनेक ठिकाणी काटेकी टक्कर अशीच आहे. ह्यातल्या बऱ्याचशा जागा म्हणजे जवळजवळ 40 ते 50 जागा अशा आहेत की ज्या 1000, 2000, 3000च्या फरकाने येतील. काही जागा तर 200-500 मताच्या फरकाने येतील. तिथे कोण येऊ शकेल 30 ते 40 जागांवर एक आत्ताही सांगू शकत नाही. कुणी येऊ शकतं, म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी ह्यापैकी कुणी येऊ शकतं. परंतु एकूणच जूननंतर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांनंतर वातावरण जे एकूणच महाविकास आघाडीच्या बाजूने आणि महायुतीच्या विरुद्ध होतं. मतांची टक्केवारी ही जवळजवळ 4-5 टक्क्यांनी महाविकास आघाडीकडे जास्त होती. त्यानंतर यांनी ज्या विचारपूर्वक ज्या योजना आणल्या, मध्य प्रदेशच्या धर्तीवर जी लाडकी बहीण, तिकडे जी लाडली बहना योजना आहे ती लाडकी बहीण म्हणून योजना आणली, लाडका भाऊ म्हणून योजना आणली आणि अनेक OBCतल्या अनेक घटकांसाठी महामंडळांनी स्थापन केली.
ह्या सगळ्याचा परिणाम हा कुठेतरी होताना दिसतो आहे. आता आपण सुरुवातीला बघितलं तर विदर्भापासून सुरुवात केली तर विदर्भामध्ये एकूण 62 जागा आहेत आणि विदर्भामध्ये काँग्रेस आणि भाजप यांची दोघांची समान ताकद आहे. काँग्रेसची ताकद ही लोकसभेला तर काँग्रेसच्या जवळजवळ तिथे बहुसंख्य जागा काँग्रेसच्या आल्याच निवडून, त्यामुळे काँग्रेसची ताकद काहीशी वाढलेली आहे हे गेल्या 10 वर्षाच्या तुलनेत. अशा स्थितीमध्ये काँग्रेसच्या अजूनही जागा जिंकून आल्या असत्या, पण काँग्रेसचे बंडखोर उभे राहिले. जवळजवळ 10 ते 12 जागांवर विदर्भामध्ये काँग्रेसचे बंडखोर उभे आहेत आणि ते दिग्गज आहेत, ते खूप काही मतं घेणारे दिग्गज तिथे उभे आहेत. त्याचा परिणाम हा तिथे विधानसभेच्या निवडणुकीत आत्ता विदर्भातील काँग्रेसच्या उमेदवारांवर होणार आहे, होण्याची शक्यता आहे. नाहीतर विदर्भामध्ये आत्ता जी स्थिती आहे काँग्रेसची त्यापेक्षा आणखीन चांगली स्थिती ही काँग्रेसची झाली असती, आणखीन जागा या निवडून आल्या असत्या. परंतु बंडखोरी रोखण्यात काँग्रेसला आलेलं अपयश, असफलता ह्याच्यामुळे तिथं थोडा काँग्रेसवर परिणाम होणार आहे. पण तरी देखील 62 जागांमध्ये तिथे महाविकास आघाडी ही महायुतीपेक्षा पुढे असणार आहे. साधारणपणे 62 पैकी 30पेक्षा अधिक जागा, 32, 33 किंवा 35पर्यंत जागा ही महाविकास आघाडी घेऊ शकते आणि त्यातही काँग्रेस त्यातल्या जवळजवळ 20 ते 22 जागा काँग्रेसच जिंकू शकतं विदर्भामध्ये, कमी जागा लढवून देखील. त्यामुळे महायुती तिथे साधारणपणे 25 ते 30पर्यंत जाईल असा एकूण अंदाज आहे. त्यानंतर येतो मराठवाडा. आता मराठवाड्यामध्ये गेले जवळजवळ वर्षभर आंदोलन सुरू आहे, जरांगेंचं आंदोलन सुरू आहे. जरांगे फॅक्टर तिथे खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचा परिणाम विधानसभा लोकसभा निवडणुकीत तर झालाच, परंतु विधानसभा निवडणुकीवर पण त्याचा परिणाम हा होणार आहे, प्रभाव नक्कीच पडणार आहे. तिथे एकूण मराठवाड्यामध्ये एकूण 47 जागा आहेत आणि 47 पैकी जवळजवळ 25-26 जागांवर हे जरांगे म्हणतील तसं मतदान होऊ शकतं. त्या नक्कीच जागांवर प्रभाव हा जरांगेंचा असणार आहे. परंतु भाजपने तिथे ओबीसींच्या मतांवर भर दिला. ओबीसींना त्यांनी तिकीटही जास्तीत जास्त ओबीसींनाच दिलेली आहेत, त्यामुळे तिथे 20-22 जागा ह्या भाजप आणि महायुतीला मिळतील आणि उर्वरित जागा म्हणजे जवळजवळ 25-26 जागा ह्या महाविकास आघाडीला मिळू शकतात. त्यामध्ये उबाठा शरद पवार काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष इंदिरा काँग्रेस. <coughs> त्यानंतर येतं खानदेश. खानदेशामध्ये 35 जागा आहेत. तिथे मात्र महायुतीला महाविकास आघाडीपेक्षा अधिक जागा मिळू शकतात. साधारणपणे तिथे 22-23 जागा या महायुतीला मिळू शकतात आणि 10-12 जागा या महाविकास आघाडीला मिळू शकतात. तिथे वातावरण थोडं वेगळं आहे, महायुतीच्या बाजूने वातावरण थोडं आहे. त्यानंतर येतो पश्चिम महाराष्ट्र, शरद पवारांचा बालेकिल्ला, काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला. तिथे जवळजवळ 70 जागा येतात. पुणे, बारामती, अहमदनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हा सगळा पट्टा जो आहे साखर सम्राटांचा पट्टा, तिथे काँग्रेसची आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ही राहिलेलीच आहे आणि अजूनही काही प्रमाणात तरी आहे. तरी ह्या आत्ताच्या विधानसभे निवडणुकीमध्ये शरद पवार काँग्रेसला तिथे चांगल्या जागा मिळू शकतात. त्यानंतर अजित पवार गटालाही तिथे चांगल्या जागा मिळू शकतात. म्हणजे उर्वरित महाराष्ट्रामध्ये अजित पवार गटाला कमी जागा मिळतील, पण सर्वाधिक जागा ह्या त्यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजित पवार गटाला मिळतील. तिथं प्रतिसाद त्यांना चांगला आहे. त्यानंतर तेथे आता महाविकास आघाडीला एक 5 ते 7 जागांचा फरक राहू शकतो. म्हणजे 70 जागांपैकी 35-40 जागा ह्या युती महाविकास आघाडीला मिळतील, 30-32 जागा ह्या महायुतीला मिळू शकतात. त्यानंतर मुंबई, ठाणे आणि कोकण ह्या मिळून एकूण 75 जागा आहेत. ह्या 75 जागांमध्ये मात्र महाविकास आघाडीपेक्षा आश्चर्यकारकरित्या महायुती पुढे दिसते आहे. साधारणपणे 75 पैकी 40च्या पुढे जवळजवळ 45-50 जागा मिळाल्या तर आश्चर्य वाटायला नको. ह्या जागा महायुतीला मिळण्याची शक्यता आहे आणि उर्वरित जागा मग त्यामध्ये 25 ते 30 जागा ह्या महाविकास आघाडीला मिळू शकतात. त्यामुळे एकूण 288 जागांपैकी आता महायुतीतील भाजप पक्ष हा साधारणपणे 85 ते 95पर्यंत जाऊ शकतो. शिंदे गट जो आहे, शिवसेना शिंदे गट साधारणपणे 35 ते 40 जागांपर्यंत जाऊ शकतो, 30-32पासून ते 38-40पर्यंत. अजित पवार गट जो आहे, जो 10-15वर थांबेल असं वाटत होतं, तो गट अजित पवार गट हा साधारणपणे 20 ते 24-25 जागांपर्यंत जाऊ शकतो.
आणि महायुती ही साधारणपणे 150च्या पुढे जाऊ शकते, 150 ती क्रॉस करू शकेल अशी आत्ता स्थिती महायुतीची आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 55 ते 65 जागा मिळू शकतात. काँग्रेस कदाचित 60 पार करू शकते. मी यापूर्वी व्हिडिओ केला त्यामध्ये सांगितलं होतं की काँग्रेसला अनुकूल वातावरण होतं, परंतु काँग्रेसला त्या वातावरणाचा लाभ उठवता आला नाही. त्यांनी वाटाघाटीमध्ये म्हणजे जागा अधिकाधिक उभ्या करण्यामध्ये त्यासाठी ज्या वाटाघाटी लागतात त्यामध्ये हाराकिरी केली, त्याच्यामुळे कमीपणा घेतला, तडजोड नको तितकी तडजोड केली, त्याच्यामुळे परिणाम त्यांचा ह्या जागांवर होणार आहे. अन्यथा काँग्रेसने जर 125पेक्षा अधिक जागा लढवल्या असत्या तर काँग्रेस 75च्या पुढे गेली असती. परंतु आता जागाच त्यांनी फक्त 104 ते 105 जागा लढवल्यामुळे काँग्रेस 55 ते 65, कदाचित 60 काँग्रेस पार करू शकते, कारण विदर्भात काँग्रेसचं अतिशय चांगलं वातावरण आहे. त्यामुळे काँग्रेस 60-62 जागा, जास्तीत जास्त मते 65 जागांपर्यंत जाऊ शकते, 65च्या पुढे जाऊ शकत नाही, कारण मुळातच जागा ते कमी लढवते आहे, त्यामुळे कमीत कमी 55 जागा. त्यानंतर उबाठा गट हा साधारणपणे 30 ते 37 38 जागांपर्यंत जाऊ शकतो. उबाठा गटाला 30 ते 38पर्यंत जागा ह्या मिळू शकतात. अशा तऱ्हेने मविआ जी आहे महाविकास आघाडी ही साधारणपणे 130-32पर्यंत जाऊ शकते. शिकस्त म्हणजे अगदी 135पर्यंत जाऊ शकते. आणि महायुती ही 150च्या पुढे जाईल असा एक अंदाज आत्ता आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा आता मराठवाडा, विदर्भ, खानदेश म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, कोकण आणि मराठवाडा हा सगळ्यात एकूण जर आपण जर आता अभ्यास केला तर याचं जे अनुमान आहे ते असंच निघतं की आत्ता वातावरण जे पूर्णपणे महायुतीच्या विरोधात होतं ते वातावरण लाडकी बहीण योजना, आणखीन त्यांनी आणलेली OBC महामंडळं, आणखीन आणलेल्या काही योजना आणि विशेष करून त्यातली लाडकी बहीण योजना ह्यांनी नक्की महायुतीच्या मतदानावर परिणाम झालेला एकूणच दिसून येतो आहे. वातावरण बदललेलं दिसून येत आहे, कारण महिला या सरळ सरळ सांगतात की आम्हाला पैसे आमच्या खात्यात जमा झालेले आहेत, त्यामुळे आम्ही मतं देणार आहोत, असं काही महिला या स्पष्टपणे सांगतात. त्यामुळे ह्याचा परिणाम की त्यांनी अशी योजना आणल्यामुळे, केवळ योजना आणल्यामुळेच महायुतीच्या बाजूने थोडंसं वातावरण फिरल्याचं दिसतं आहे.
खरंच त्यांनी लोकसभेच्या जो पराभवानंतर जर काही योजना आणल्या नसत्या आणि निव्वळ प्रचारावर भर दिला असता तर मात्र वातावरण फिरलं नसतं. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट अशी की भाजपने हिंदुत्वाचा जो प्रचार केला तोही काहीसा त्यांचा परिणामकारक ठरला, त्याचाही काहीसा परिणाम झाला. कारण प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, ह्या सगळ्या माध्यमातून त्यांनी हिंदुत्वाचा प्रचार जो केला की मत हिंदुत्वासाठी द्या, हिंदूंच्या ऐक्यासाठी द्या, ह्याचाही परिणाम कुठेतरी झालेला दिसला की एक सामान्य मतदार असे म्हणत होते की नाही, आम्ही सगळे विसरून हिंदुत्वाला मत देणार, असंही काही हा मतप्रवाह होता. तर त्याला काँग्रेसला असा प्रचार करता आला नाही का की आम्ही देशाच्या अखंडतेसाठी मतदान करा, तुम्ही आम्हाला देशाच्या अखंडतेसाठी मतदान करा, देशाच्या ऐक्यासाठी मतदान करा. मग ह्याच्यामध्ये <clears throat> भाजपने जे आता जे मतदारांना आवाहन केलं की हिंदुत्वासाठी मतदान करा, आणि त्याचाही काहीतरी परिणाम हा आता नक्की झालेला दिसत आहे. मंडळी, किती कुणी काही सांगितलं, 23 तारखेला, आज 20 तारीख आहे, आत्ताच मतदान पूर्ण झालेलं आहे. अजून 3 दिवसांनी म्हणजे शनिवारी 23 तारखेला निकाल लागणार आहे आणि सगळ्यांच्या नजरा ह्या तिकडेच वळलेल्या आहेत. आपली सगळ्यांची उत्सुकता, आत्ता सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. त्यामुळे मंडळी, आपल्याला यावर काय वाटतं, आपण कुणाचं सरकार येईल किंवा कुणाची सत्ता येऊ शकेल किंवा ह्यातली कोणती महाविकास आघाडी की महायुती सत्तेपर्यंत कोण पोचू शकेल, आपण यावर जरूर आपलं मत नोंदवावं, आपला अभिप्राय आपण जरूर नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.